चल बाई, आता माझं लग्न ठरलं, खूप खुशी वाटते. देवा, खुशीचे दिवस आले आता मस्त. पण देवा, मला एक गोष्टीचं लय टेन्शन आलं. मला तर इथं सकाळी दहा वाजेपर्यंत झोपायची सवय, आणि मग तिथं कसं होईल? मी इथं दहा वाजेपर्यंत झोपली तर म्हणजे आई मला काही बोलत नाही, अजून दुसरी गोधडी माझ्या अंगावर टाकून देते. पण तिथं ती सासू, मी जर उशीरपर्यंत झोपली तर चांगले भांडे हात पडल ती. मला तर लय टेन्शन आलं. आणि जेवणामध्ये मला तर खिचडी आणि मॅगीशिवाय काहीच येत नाही. आणि सासरी मी एवढ्या लोकांचं जेवण कसं बनवू? मला लय टेन्शन आलं तसं. पण आता जाऊ द्या, लग्न ठरलंच आहे माझंवालं. लय शायनिंग मारेल बरं का पण मी मैत्रिणींसमोर अशी शायनिंग मारेल ना, अरे जीन्स टॉप लय लय शायनिंग मारेल मी. आणि त्यांना अशा मोठ्या मोठ्या बाता सांगेल ना. मी तर असं सांगून देईल माझ्या मैत्रिणींना की आमच्या घरी ना वेटर नाही, माही काय असतं तो वेटर नाही, कुक्क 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 आहे कामाला, म्हणजे स्वयंपाक करतो तो आचारी आहे आमच्याकडं, असं मी सांगून देईन. मग ते कुठं माझ्या घरी बस सासरी बघायला येणार आहे, मी तसं सांगून देईन आमच्याकडं कुक्क आहे. आईला वट्ट पडल आमचं आला मस्तपैकी. आणि मी बोला आमच्याकडं ना कामाला मावशी हं, बाई आहे कामाला, सर्व भांडी कुंडी सर्व बाई आवरते, मला काहीच काम नाही करावं लागत, माझे पायसुद्धा ती बाई दाबून देते. असं मी शायनिंग मारेल. चल आता दीड महिना राहिला लग्नाला आणि बस मग माझी शायनिंगचे दिवस चालू होऊन जातील. मग तिकडचं काय मी बघतेच नाही. देवा सांभाळून घे बरं का.
<laughs> No, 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 no. <laughs>